संघ, त्यासोबत पाहिलं तर भोकरपाडा संघ. म्हणून तुमचा फक्त एक रनर पाठवायचा आहे, बी टीमचा एक रनर, त्याचबरोबर आपण भोकरपाडा संघाचा एक रनर आणि या टीम मध्ये जिंकणारा संघ आहे त्यामधला एक रनर.
भोकरपाडा टीमचा खरं तर वेगाचा शेवट आधी पाटील या ठिकाणी येतोय. हा नेहमीच वेगवान गोलंदाजी करतो, धावण्यात सुद्धा खूप माहीर आहे आणि त्याला आता तो येतोय भोकरपाडा टीमकडून. मी बीड टीमच्या कॅप्टनला सुद्धा तीच विनंती करेन की जो धावणारा खेळाडू असेल त्याला आपण पाठवायचं आहे.
चलो बीड संघाला विनंती असेल की आपण लवकरात लवकर आपला एक रनर पाठवायचा आहे.
यश ऋतिक केदारे असू शकतो धावणाऱ्यामध्ये बीड टीमचा. आधी पाटील या ठिकाणी आलाय.
आधी पाटील आपण पाहिला भोकरपाडा संघाचा, ज्या खेळाडूने आजच्या दिवसामधला खेळ अक्षरशः गाजवलाय. बॅटिंग करताना त्याच्या बॅटमधून जे स्विंगवर फटकेबाजी येत होते ते पाहण्यासारखे होते आणि तोच आता आधी पाटील पाहिलं तर पुढच्या टास्कसाठी इथे नक्कीच त्यांच्या टीमकडून पाचारण केलंय. तर बीड संघाला सुद्धा विनंती असेल आपला सुद्धा एक खेळाडू आपण पाठवायचा आहे. मॅचला सुरुवात होते कारण की आता जिंकण्यासाठी गरज असेल ती एकोणीस धावेची. गोलंदाजी मार्कवर अभिषेक यादवला पाहतोय. बॅटिंगसाठी टीमचा एक धाकड खेळाडू जयेश पाटील, साथीला पाहिलं तर अक्षय पाटील या दोघांची जोडी. मागच्या मॅचचा मॅच विनर अक्षय पाटील नॉन स्ट्राईकला, स्ट्राईक एंडला जयेश पाटील. पहिलाच बॉल यष्ट्या उद्ध्वस्त. पहिल्या बॉलवर जयेश पाटील यांच्या फर्निचर डिस्ट्रॉय करताना गोलंदाज अभिषेक यादवने मुसंडी मारलीये. विकेट जातीये. You miss I will definitely hit. पहिला विकेट, पहिला फलंदाज गारद डीजे. करायचं ते अभिषेकला करावं लागेल कारण की आपल्या टीमचा एक चांगला खेळाडू, चांगला ऑलराऊंडर आणि तेवढा चांगला गोलंदाज म्हणून अभिषेकची वर्णी लागते. तर अभिषेकने पहिले मिळवला विकेट. यानंतरच्या विकेटच्या जागी फलंदाज जय जय पाठारे मैदानामध्ये रवाना झालाय. एक चांगला डावखुऱ्या हाताने फलंदाजी करणारा जय पाठारे आपण मैदानामध्ये पाहतोय. तर समोर पाहिला तर अभिषेक यादव फिल्डिंग आपली इथे थोडी सजवताना जर आपण पाहिलं तर बॅटिंग करताना जयेश पाटील जे होते राईटी बॅट्समन, तर राईटी फलंदाज बाद झाले, त्यानंतर लेफ्टी फलंदाज आले. त्यानुसार पाहिलं तर फील्ड रिस्ट्रिक्शन थोडंसं चेंज करतात. किपरच्या भूमिकेमध्ये आपण नीरज यादव याला पाहतो, त्याच्या मागे पाहिलं तर लाला यादव यांना पाहतोय. ही संपूर्ण यादवांची टीम आहे आणि पाहिलं तर जय हनुमान सुभाषनगर या संघ नावाने खेळताना आपण पाहतोय. चला स्पीडअप घ्यायचंय. महड विपक्ष सुभाषनगर, दुसरा बॉल लगातार दुसरा यष्ट्या उद्ध्वस्त करताना काय म्हणाल तुम्ही सर? या गोलंदाजाने ज्या प्रकारे गोलंदाजी केली, अतिशय वेगवान, ज्या उंचीने बॉल येतोय, त्यानंतर फलंदाजी बाट येईपर्यंत बॉल यष्ट्यांवर लागतोय आणि यष्ट्या अक्षरशः जमिनीला दोस्त होत आहेत. काय म्हणाल तुम्ही सर?
खरं तर क्रिकेटमधील ब्रह्मास्त्रच फेकला आणि स्तब्ध उभं केलं. फलंदाज अशालभूत अशा नजरेने बघत राहिले. चेंडू कधी आला आणि कधी यष्ट्या उकडून गेला हे फलंदाजाला सुद्धा समजलं नाही. भन्नाट वेगानं आपण हा चेंडू पाहिला आणि गोलंदाज इथे मात्र स्वतःला सिद्ध करतोय. बारामध्ये अठरा सुरुवातीला बनवल्या त्या सुभाषनगर टीमनं आणि एकोणीस धावा जरी माफक वाटत असल्या तरी सुरुवातीचे दोन चेंडू ज्या पद्धतीने टाकलेत हे आव्हान सोपं नसेल वरद विनायक महड टीमला.
नक्कीच सर, आम्ही मागील तीन वर्ष या खेळाडूला पाहतो त्यांच्या सुभाषनगर प्रीमियर लीगमध्ये प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर त्याचा खेळ चांगला होत असतो आणि आता हॅट्रिकची संधी असेल, विकेट हॅट्रिकची संधी असेल ते म्हणजे सुभाषनगरच्या खेळाडूसाठी. एलबीचे अपील केले आणि विकेट हॅट्रिक मिळवतोय. तिसरा लगातारचा फलंदाज बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो म्हणजे पाहिलं तर अभिषेक यादव. या स्पर्धेमधील बहुतेक पहिली विकेट हॅट्रिक घेताना आणि या महत्वाच्या मोक्याच्या क्षणाला विकेट हॅट्रिक घेतोय.
इकडे महडकर महडकर सांगतायत की पायचीत फलंदाज बाद आहे, कारण त्यांना ठाऊक की अक्षय पाटील ज्यानं या स्पर्धेमध्ये त्यांना कायम ठेवलंय तो नॉन स्ट्रायकर एंडवरती जरी राहिला तरी शेवटच्या सहामध्ये एकोणीस बनवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि हेच सांगत असताना महडचे सगळे खेळाडू सांगतात की पायचीत फलंदाज बाद झालेत, याचा अर्थ विकेट हॅट्रिक प्राप्त करतोय तो गोलंदाज.
विकेट हॅट्रिक नक्कीच मिळवले ती आणि महत्वाच्या मॅच मध्ये टॉप सिक्स मधली ही तिसरी मॅच आणि या तिसऱ्या मॅच मध्ये अभिषेक यादव जय हनुमान सुभाषनगर संघाचा हा गोलंदाज बॅक टू बॅक तीन विकेट मिळवतोय. विकेट हॅट्रिक घेतलंय, विकेट हॅट्रिक घेण्याची किमया नक्कीच या मैदानामध्ये साधतोय. आणि आता पाहिलं तर अक्षय पाटील यांची विकेट खूप महत्वाची असेल, कशाही प्रकारे येऊ दे, परंतु अक्षय पाटीलची विकेट जर का आली ना तर इथे महड संघाचं कंबरडं मोडलं समजा. परंतु क्रिकेटचा सामना आहे, क्रिकेटच्या सामन्यामध्ये अकरावा खेळाडून सुद्धा षटकार मारून मॅच जिंकू शकतो, कारण की बाट आणि बॉलचा इथे संपर्क झाला तर मॅच कुठेही जाऊ शकते.
अभिषेक यादव खूप चांगली गोलंदाजी, अद्याप एकही धाव नाही. यानंतरचा बॉल पुन्हा एकदा खूप चांगला खोलात टाकलाय, रनआउटची संधी निर्माण झाली होती, परंतु या बॉलवर सिंगल रूपामध्ये धावसंख्या कंप्लीट केली जाते. आता बराच वेळानंतर कालांतरानंतर पाहिलं तर स्ट्राईक मिळते ती फलंदाज अक्षय पाटील यांना. पहिली धाव कंप्लीट झाले, अजूनही पाहिलं तर अठरा धावसंख्येची गरज असेल. आठ बॉल आणि आठ बॉलमध्ये अठरा धावसंख्येची गरज. असं वाटलं होतं साडेनऊच्या सरासरीने धावा जमवायच्यात, परंतु पहिले चार बॉल ज्या प्रकारे टाकलेत ना ते आता फलंदाजाला समजलेत नाहीत. आता अक्षय पाटीलची एक विकेट खूप महत्वाची ठरेल. आता संपूर्ण टीम एकच म्हणत असेल की एक विकेट आम्हाला येऊ दे. अक्षय पाटीलची विकेट ही सुभाषनगर संघासाठी पाहिलं तर एक खूप महत्वाची बाब ठरू शकते. बॉल हवेत आहे, झेल घेण्याची संधी निर्माण झाले. अभिषेक यादव, नीरज यादवने पकडलाय झेल. कॉम्बो कॉम्बिनेशन तयार केलं दोघांमध्ये, हा झेल नक्की वाटून घेतला. परंतु या टीमचा जल्लोष पहा, मॅच विनर खेळाडू अक्षय पाटीलला इथे बाद केलंय. या ओव्हर मधला चौथा विकेट सुद्धा मिळवतोय अभिषेक यादव. काय झालं या मॅच मध्ये? असं वाटलं होतं साडेनऊ ची सरासरी आहे. या मॅच मध्ये सहजरित्या एवढे धाकड खेळाडू बाहुबली जयेश पाटील, निलेश पाटील, अक्षय पाटील सारखा एक टेम्परामेंट असलेला खेळाडू, जय सारखा एक चांगला खेळाडू या मॅच मध्ये सहजरित्या धावा जमवू शकतात. परंतु क्रिकेटच्या खेळामध्ये जर एखाद्या टीमने आपली बाजी मारायचा प्रयत्न केला तर सुसाट नक्कीच सुटू शकतो. ते दाखवून दिलं म्हणजे अभिषेक यादवने. जसं पाहिलं तर शाहीर बैलांनी या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या नावाचा डंका वाजवलाय, तसा डंका पाहिला तर इथे वाजवताना गोलंदाजी मार्कवर अभिषेक यादव. जय हनुमान सुभाषनगर संघाचा हा गोलंदाज. आणि आता या मॅच मध्ये पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्या टीमच्या बाजूने आपल्या टीमचा पारडा जड करून ठेवण्याचं काम करतोय. नवीन फलंदाज मैदानामध्ये करण. खूप चांगली पाहिला तर इथे गोलंदाजी करतोय. शेवटचा बॉल शिल्लक असेल आणि हाही बॉल खूप सुरेख. एकदा प्रेक्षकांना विनंती असेल, या गोलंदाजाची जर गोलंदाजी आवडली असेल टाळ्या वाजवायला काही हरकत नाहीये. बघा या मॅच मध्ये आता काय झालं, एकच ओव्हर नक्कीच टाकली, एक ओव्हर मध्ये एकच धाव खर्च केलाय आणि एक धावेच्या मदतीने तब्बल चार विकेट या ओव्हरमध्ये मिळवल्यात. मागच्या दोन मॅचचा विचार करता एकही मॅच रन स्कोर चेस झाला नव्हता.
आणि महड संघाने टॉस जिंकला होता. बघा, कधी कधी असं असतं की कधी कधी आपल्याला वाऱ्याप्रमाणे चालावं लागतं. हवा ज्या बाजूला त्या बाजूला आपल्याला नक्कीच थोडं जावं लागतं. हवेच्या विरुद्ध जर आपण गेलो तर थोडंफार आपल्याला फटका जरूर बसू शकतो, परंतु क्रिकेटच्या सामन्यामध्ये कधीही वेळ बदलायला वेळ लागत नाही. एखादा बॉल जर का बॅट्समनसाठी जर का जीवनदान ठरला तर बॅट्समन अक्षरशः या मॅचमध्ये धुमाकूल घालू शकतो. आता मॅच मध्ये गरज असेल ती सहा बॉल आणि सहा बॉल मध्ये जिंकण्यासाठी अठरा धावसंख्येची. गुड्डू गोलंदाजी मार्कवर. सकाळचे सहा वाजलेत. या संपूर्ण चिंचवलीमधील सर्व ग्रामस्थांना, त्याचबरोबर अजूनही मॅच बघता सर्वांना माझ्याकडून मानाचा सुप्रभात असेल. सर्वांना सुप्रभात. कारण की या चिंचवली गावाचा जर आपण वातावरण पाहिलं तर साईडलाच पाहिलं तर एक असं सुंदर असं डोंगर आहे, पलीकडे बाटीचा तळा आहे, बरेचसे मोठमोठे बंगलो आहेत. चिंचोलीमध्ये आमचा वारकरी संप्रदायाचे सर्व आमचे माता भगिनी. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर पाहिलं तर डॉट बॉल डॉक्टर बाउन्सरचा प्रयत्न केला आणि आता जिंकण्यासाठी गरज असेल ती म्हणजे पाच बॉल अठरा धावसंख्येची. महड संघाचं पारडं आपण पाहिलं तर खूप मोठं वाटलं होतं. असं वाटलं होतं की महड संघ हा या मॅच मध्ये एकतर्फी विजय मिळू शकतो, कारण एकोणीस धावा पाहिजे होत्या आणि अक्षय पाटील, जयेश पाटील सारखे खेळाडू असताना का शक्य नव्हतं. पहिला बॉल डॉट आलाय, दुसरा बॉल ऑन साइडला भिरकावलाय, बॉल चाललाय सीमा लगत, बॉलला अडवला जातोय. पहिली धाव कंप्लीट केली आहे. दुसरीच्या प्रयत्नामध्ये नीरज यादव यष्ट्या उद्ध्वस्त करतो, विकेट जातीये, फलंदाज back to the dugout.
Sir खरं तर यष्टीरक्षक, बेस्ट विकेट किपर आणि बेस्ट फिल्डर यासाठी टॉवर फॅन दशरथ पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि आपण बघतोय सुरुवातीला शिवा दलवी यांना आपण पाहिलं यष्टीरक्षण करताना, त्यांचा उत्साह, त्यांचा आत्मविश्वास, जरूर एक क्रमांक एका ट्रॉफीचे ते परली संघ हकदार असेल, पण जे वैयक्तिक पारितोषिक आहे त्या पारितोषिकाकडे यष्टीरक्षक सुद्धा आता स्वतःला झोकून देत आहेत. मला वाटतं सागर पाटील या सगळ्यांच्यात मागेच राहिले असतील, कारण ते हावभाव कमी पण चेंडूवरती अगदी नजर जास्त ठेवतात. इथे मात्र यष्टीरक्षकाचे हावभाव सुद्धा भरपूर मॅटर करतात आणि त्या पद्धतीची कामगिरी करतायत. इथे आपण बघतोय सुभाषनगर टीमच्या यष्टीरक्षकाला, या अगोदर पाहिलं मितांश परली टीमच्या शिवा दलवी या यष्टीरक्षकाला.
सर नक्कीच आपण इथे अजून एक आवर्जून उल्लेख करूया. संदीपजी गाडबे हे सुद्धा इथे उपस्थित राहिलेत. या सुभाषनगरच्या खेळाडूंवर त्यांचं अतोनात असं प्रेम आहे. संदीपजी गाडवे ते सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा आपण करूयात या एकता चषकामध्ये स्वागत. संपूर्ण सुभाषनगरचे पाठीराखे आहेत. त्यामध्ये पाहिलं तर सुभाषनगरची दुसरी बी टीम सुद्धा आहे, त्यामध्ये अजितला आपण पाहतोय. या मॅचचा जल्लोष नक्की त्यांच्या संपूर्ण पाठीराख्याकडून केला जाईलच.
चार बॉल आणि सतराची गरज. अजूनही मॅच संपलेली नाहीये. अजूनही महड टीमवर आपण पाहिलं तर गणपती बाप्पाची कृपादृष्टी जरूर आहे. हा बॉल पाहिला तर जातोय नीरजच्या हातामध्ये, पकडलाय झेल आणि पुन्हा एकदा आल्या पावली तसा शतपावली करत माघारी येणारा फलंदाज आपण पाहतोय Vighnesh back to the dugout. विजय मिळवलाय. एकोणीस धावा डिफेन्स केल्यात आणि एकोणीस धावा डिफेंड करताना काय गोलंदाजी केली, अवघी धाव खर्च केली एक आणि चार विकेट मिळवल्या. या मॅच मधला player of the match no doubt Abhishek Yadav.
एक मिनिट डीजे. सुभाषनगर टीम एक खेळाडू पाठवा, आपला चॉईस खेळाडू जो धावणार आहे लवकर पाठवा.
अभिषेक यादव या मॅचचा प्लेअर ऑफ the match. त्याचसोबत पाहिलं तर अभिषेक यादवला पाचशे रुपयाचा कॅश प्राईज सुद्धा मयूरजी लक्ष्मण पाटील यांच्या साहेबांकडून आहे.
प्लेअर ऑफ the match हे पारितोषिक दिलं जाईल अभिषेक यादव या खेळाडूला. पण त्या अगोदर
या अभिषेक यादव, या मॅच मध्ये तुम्ही वन साइड हिरो ठरलात. तुमच्या टीमसाठी तुम्ही खूप चांगली कामगिरी केली. महड सारख्या टीमला पराभूत करण्यामध्ये तुमची मोलाची कामगिरी राहिली. आणि मयूरजी लक्ष्मण पाटील यांच्या शुभ हस्ते आपल्याला पाचशे रुपयाचे कॅश प्राईज, त्यासोबत प्लेअर the मॅचची ट्रॉफी सुद्धा प्रदान करण्यात येते.
आतमध्ये कोणीही येणार नाही याची दक्षता घ्या. फक्त पंच असतील आणि जे खेळाडू आहेत तेच खेळाडू आतमध्ये असतील. चला तीनही टीमचे खेळाडू.